नमस्कार, Siddharth More YouTube channel तुमचं स्वागत करत आहे. ब्लॉगमध्ये हा रे रोडची माता राणी बघायला जाऊया, बघायला जाऊया रे रोडची माता राणी. चॅनल दाखवते जितकी मोठी मूर्ती, सर्वात मोठी मूर्ती मूर्ती सर्व मोठी मूर्ती इथे आपण बघतो आपल्या चॅनल दाखवत आहे. किती मोठी मूर्ती, एकदम सर्वात मोठी मूर्ती. वरपर्यंत बघितलं तर पण मूर्ती देवी वाटते, एकदम सुरेख मूर्ती. जितकी मोठी मूर्ती आपल्या चॅनल दाखवत आहे, एकदम सुंदर मूर्ती आपल्या चॅनल दाखवत आहे. बघा
अभी बंद किया हुआ है क्या?
आपल्या चॅनल दाखवत आहे. बघा एकदम सुंदर मूर्ती, एकदम सुंदर मूर्ती एकदम.
அருண் கவுலி இருக்கிறாரா?
அவங்க தான் சாமி.
அந்த बहुत बहुत पॉपुलर हो गया. तमिल चैनल वाले भी आए थे निकालने.
रे रोडची दुस- तिसरी चौथी राणी आपण बघ आपल्या चॅनल दाखवत आहे. बारक्या गल्लीतून एवढं मोठी देवी जाते ना, सर्व मोठी देवी आपल्या चॅनल दाखवत आहे. बघा, एकदम सुंदर मंदिरच्या बाजूला मंदिर डेकोरेशन केलं आपल्या चॅनल दाखवत आहे.
ஃபோன் பண்ணியா? சவுண்டு கேட்கல.
இல்ல, என்ன பண்ண மசின் ரெண்டு மசின் கூட மேலே ரெண்டு கூட.